शहरातील इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये एका दाम्पत्यावर तरुणाने खुनी हल्ला करून गंभीर जखमी केले आहे. राकेश लोखंडे, त्याची पत्नी स्नेहल लोखंडे, दोघे राहणार पुजारी मळा इचलकरंजी अशी त्यांची नावे आहेत. तर हा हल्ला प्रकाश अशोक बुचडे, मूळ राहणार आरेकर गल्ली, ढवळे हॉस्पिटल जवळ इचलकरंजी, सध्या राहणार इंडस्ट्रियल इस्टेट इचलकरंजी या तरुणाने केला असून हल्ल्यावेळी तोही जखमी झाला आहे. या तिघा जखमींना शहरातील आयजीएम रुग्णालयात उपचाराकरता दाखल केले आहे. हा खुनी हल्ला कौटुंबिक कलहातून करण्यात आला आहे अशी माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. जखमी स्नेहल हिचा पहिल्यांदा हल्लेखोर प्रकाश बुचडेबरोबर सन दोन हजार सात साली विवाह झाला होता. त्यांना दोन अपत्य आहेत. कौटुंबिक कलहातून या दोघांमध्ये मोठा वाद झाला. या वादातून या दोघांनी सन दोन हजार वीस मध्ये एकमेकांपासून फारकत घेतली. त्यानंतर जखमी स्नेहलने राकेश लोखंडे बरोबर दुसरा विवाह केला. विवाहानंतर दोन मुलांचा सांभाळ करण्यावरून स्नेहल आणि प्रकाश बुचडे या दोघांमध्ये वाद सुरू झाला. या वादाचा शुक्रवार रात्री आठ वाजण्याच्या सुमारास स्नेहल आणि तिचा पती राकेश लोखंडे हे दोघे जाब विचारण्यासाठी प्रकाश बुचडे काम करीत असलेल्या शहरातील इंडस्ट्रियल इस्टेटमधील बारकडे गेले. त्या ठिकाणी त्या तिघांमध्ये मोठा वाद झाला. या वादातून चिडून जाऊन प्रकाश बुचडेने स्नेहल आणि तिचा पती राकेश लोखंडेवर कटरच्या सहाय्याने खुनी हल्ला केला. या हल्ल्यात स्नेहलच्या गळ्याला आणि तिचा पती राकेश लोखंडेच्या गळ्यावर व डोक्यात वर्मी मार करण्यात आल्याने दोघे गंभीर जखमी झाले आहेत. हल्ल्यावेळी प्रकाश बुचडेच्या हातावर कटर लागून त्याची बोटे तुटली आहेत. जखमी तिघांना उपचारासाठी शहरातील आयजीएम रुग्णालयात दाखल केले आहे.